नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि पाखऱ्याचा सेमी क्रमांक किती? तर विरोधात गाडी असणार आहे बकासूरच्या द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि पुष्पराजची. तर कोणत्या सेमीमध्ये आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा घरचा साज अन- अर्जुन आणि कंदूरचा राजाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, टोटल अठ्ठेचाळीस गाड्या झालेल्या आहेत. तर आता सेमी क्रमांक पुकारत आहेत. प्रत्येक सेमीमध्ये सहा सहा गाड्या असणार आहेत. तर भावांनो, सेमी क्रमांक एक मध्ये तास पाच वर अर्जुन आणि कंदूर राजाची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक एक मध्ये तास पाच वर अर्जुन आणि कंदूर राजाची गाडी पलताना दिसणार आहे. तसेच सेमी क्रमांक दोन मध्ये तास दोन वर द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस पुष्पराजची गाडी पलपना पलताना दिसेल. सेमी क्रमांक दोन मध्ये तास दोन वर द्वारलीचा हरण्या आणि पुष्पराजची गाडी पलताना दिसेल आणि त्याच सेमीमध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि पाखऱ्याची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक दोन मध्ये तास तीन वर सेमी क्रमांक दोन मध्ये तास तीन वर बकासूर आणि पाखऱ्याची गाडी पलताना दिसणार आहे. त्यामुळे सेमी दोन मध्ये प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. बकासूर पाखऱ्या विरुद्ध हरण्यास पुष्पराज अशी लढत बघायला मिळेल सेमी क्रमांक दोन मध्ये. सर्वांना उत्सुकता सेमी दोनची. तर बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.